नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा माहिती मंच या पेजवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील पहिले पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, पहिले राज्यपाल सी प्रकाश, पहिले विद्यापीठ मुंबई, पहिले कृषी विद्यापीठ राहुरी, पहिले आकाशवाणी केंद्र मुंबई, पहिले दूरदर्शन केंद्र मुंबई, पहिले मातीचे धरण गंगापूर, पहिले जलविद्युत केंद्र खापोली, पहिले अणुविद्युत केंद्र तारापूर, पहिला पवन विद्युत प्रकल्प जमसांडे देवगड, पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा रायगड, पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरानगर, जिल्हा अहमदनगर, पहिली सहकारी सूतगिरणी कोल्हापूर, पहिले उपग्रह दळणवळण केंद्र आर्वी, पुणे जिल्हा, पहिला लोहपोलाद प्रकल्प चंद्रपूर, पहिली कापडगिरणी मुंबई, पहिली मुलींची शाळा पुणे, पहिली सैनिकी शाळा सातारा, मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक दर्पण, मराठी भाषेतील पहिले मासिक दिग्दर्शन, मराठी भाषेतील पहिले दैनिक वर्तमानपत्र ज्ञानप्रकाश, पहिली शिक्षिका व मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले, पहिले वायफाय गाव पाचगाव, जिल्हा नागपूर, पहिली महिला डॉक्टर डॉक्टर आनंदीबाई जोशी, मराठी भाषेतील पहिली कादंबरी यमुना पर्यटन, पहिले पंचतारांकित हॉटेल हॉटेल ताजमहल मुंबई, पूर्ण विद्युतीकरण झालेला पहिला जिल्हा वर्धा, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन वि. स. खांडेकर 1974मध्ये, भारतरत्न मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन महर्षी धोंडो केशव कर्वे 1958, एव्हरेस्ट शिखर सर करणारा पहिला महाराष्ट्रीयन सुरेंद्र चव्हाण, रेमन मगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन विनोबा भावे. धन्यवाद मित्रांनो. स्पर्धा परीक्षेसंबंधी इतरही माहिती जाणून घेण्याकरिता कृपया Learn with AB हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.